नमस्कार, मी माधव भालेराव, हिंदवी बाणाच्या रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी भाजपचे पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ गंगाप्रसाद यन्नावार अ, यांच्याशी आपण दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. भाऊ, हिंदवी बाणामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून आपण सामाजिक चळवळीमध्ये काम करता. विश्व हिंदू परिषद असेल किंवा बजरंग दल असेल, या अ, संघटनेमधून आपण समोर आलेला आहात आणि या संघटनेमध्ये, हिंदुत्ववादी संघटनेमध्ये काम करत असताना तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलात. हा प्रवास नेमका तुमच्यासाठी कसा होता?
अ, सर्वप्रथम मी हिंदवी बाणाचा आभार व्यक्त करतो की आपल्या चर्चासत्रामध्ये आपण बोलवलात आणि माझे विचार ठेवण्यासाठी तुम्ही मला संधी दिला, त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. अ, माझी जीवनाची सुरुवात सामाजिक क्षेत्रातून झालेली आहे. साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासनं ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आहे. सुरुवातीला महाविद्यालयात असताना विद्यार्थी परिषदेचं महाविद्यालयीन प्रमुख म्हणून आपण काम केलं. दोन हजार तीनपासून विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून काम केलं आणि दोन हजार नऊपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे. संघाचे विचार म-, संघा राष्ट्रीय स्वयं संघाचे विचार माझ्यावर आहेत. आ, समाजाचं हित करण्याच्या दृष्टीनं विचार करण्याचे विचार माझ्यावर आहेत आणि या चळवळीतून मी माझं काम भारतीय जनता पार्टीपर्यंत माझं आलेलं आहे.
अ, आपण जर बघितलं तर अ, भारतीय जनता पार्टीकडून आपण दोन निवडणुका लढवल्या, परंतु अ, विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दलामध्ये आपण काम केल्यामुळे ज्या पद्धतीने तुम्हाला विजय मिळायला पाहिजे होता त्या पद्धतीने विजय मिळाला नाही. दोन वेळेस आपण अ, निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहात.
बरं, अ, मुळामध्ये दोन हजार बाराची निवडणूक ही माझी, अ, राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केल्यानंतर ही पहिली निवडणूक होती. अनुभव कमी होता, राजकीय डावपेचाची माहिती नव्हती, परंतु एक साप भावनेने कुठेतरी आपण जनतेचं हित केलं पाहिजे. ज्या गावामध्ये आपण जन्मलो त्या ग-, गावाचं कुठेतरी आपण, अ, चांगलं बघितलं पाहिजे किंवा आपल्या माध्यमातून कुठेतरी चांगलं झालं पाहिजे, या उद्देशानं मी दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये उतरलो आणि त्याच्यामध्ये अल-, आणि खूप कमी अवधीमध्ये लोकांनी मला खूप मोठा प्रतिसाद दिला आणि तसं असताना सुद्धा पहिल्या निवडणुकीमध्ये मी अल्पशा मतानं पराभूत झालो. मग या उपर मी खचून सुद्धा गेलो नाही. दोन हजार बारा ते दोन हजार सोळा पर्यंत कंटिन्यू मी भारतीय जनता पार्टीचं काम करत राहिलो, समाज समाज हिताचं काम करत राहिलो, समाज समाजातील शेवटच्या घटकापर्यंत प्रयत्न, अ, पोहोचण्याचा प्रयत्न केलो. आपल्या माध्यमातून मी लोकांचं भलं कसं होईल, सामान्य जनतेचं आणि सगळ्यात शेवटच्या रांगेमध्ये असणारा अंत्योदयाचा उद्देश मनाशी बाळगून मी काम करत राहिलो. पुन्हा दोन हजार सोळा मी निवडणुकीमध्ये उभा टाकलो.
त्यामध्ये सुद्धा अल्प अल्पशा मतानं पराभूत झालो. मी अल्पसंख्याक असताना सुद्धा मला माझ्या कामावर विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून, माझ्या प्रामाणिकपणावर विश्वास ठेवून कंधारकरांनी मला बहुमत दिलेलं होतं. मी जरी पराभूत झालो असलं तरी ते माझ्या मतानं विजय होता. कारण एक सामान्य कार्यकर्ता जो की आर्थिक रक्षा अक्षम आहे, म्हणजे ज्याच्याकडे आर्थिक क्षमता नाही, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जनतेने मला भरभरून दिलेलं होतं. मी त्यामुळे मी जनतेचा कायम सदैव ऋणी राहणार आहे.
आपण जर बघितलं तर तुम्ही नेहमी सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमी सक्रिय राहतात. हिंदुत्ववादीची जी चळवळ आहे आजही ती कायम आहे. दही हंडी असेल किंवा विविध प्रकारचे आंदोलन असतील, वृक्षारोपणाच्या हरित कंधार जो आहे त्या उपकरणामध्ये आपण सक्रिय असतात. हे जे आपण वारंवार वेगवेगळे उपक्रम राबवत असतात या उपक्रमाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटतो, परंतु ज्यावेळेस निवडणूक आली आणि मतदान करण्याची वेळ आली त्यावेळेस कुठेतरी हात आखडता घेतला जातो.
आता मुळामध्येच माझ्यावर सामाजिक जाणवतेची भान ठेवून काम करण्याची माझी विचारसरणी आहे. म्हणजे वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये माझा कुठला ना कुठला उत्सव असतोच. मी दहीहंडी असेल, भारतमाता पूजन असेल आणि अन्य कुठलेही कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला किमान पंचवीस पंचवीस वर्ष झालेले आहेत. मी त्यांचे पंचवीस वर्ष वर्ष साजरा साजरा केलेला आहे. काल स सव्वीस जानेवारीला मी संविधान गौरव दिन सुद्धा या ठिकाणी साजरा केलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामाजिक कार्य करत असताना आपण लोकांपुढे जेव्हा जातो तेव्हा राजकीय गणित वेगळे आणि सामाजिक गणित हे वेगळे असतात. मग राजकीय गणित करणारा तेवढा मी मुरब्बी नाही, मी सरळ सोपा आहे, मी साधा भावनिक भावनिकतेनं विचार करणारा आहे, म्हणजे सामाजिक दृष्टीने विचार करणार आहे. राज राजकीय म्हणजे बुद्धी जी लागती ती माझ्याकडे नाही. कदाचित राजकीय जे सरीपाटावरचे जे काही खेळ आहेत ते मला कदाचित जमले नसतील म्हणून मी परा पराभूत असेल, परंतु त्याच्यात खचून जात नाही. मी वारंवार असं काम करण्याची मला प्रेरणा मिळत असते, कारण असंख्य असे लोक आहेत की जे मला प्रेरणा देतात की तुझं ध्येय काय आहे, सत्ता नाही, सत्ता हे साधन नाही, हे संधी आहे. पण लोक बरेच जण असे आहेत की पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असं त्यांचं समीकरण असते, परंतु मी सत्तेला साधन समज समजत नाही, मी सत्तेला संधी समजतो. त्या संधीतून सामान्य लोकांचं काय भलं करता येईल यासाठी मी सदैव प्रयत्न करत असतो.
आपण जर बघितलं तुम्ही दोन हजार नऊच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, तेव्हापासून अनेक भाजपमध्ये अनेक नेते आले आणि अनेक निघून गेले. आपण जर कंधार शहरामध्ये किंवा कंधार तालुक्यामधलं जर राजकीय जर बघितलं तर एक गणेश कुंटेवार आणि गंगाप्रसाद यन्नावार हे दोनच व्यक्ती जे आहेत जे पक्षनिष्ठ आहेत. ज्यावेळेस भाजपमध्ये येतात आणि सत्ता भोगतात, परत दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतात, यावेळेस नेमकं तुम्हाला एक भाजपचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून कधी दुःख वाटते का?
नाही, आता मी ज्यावेळेस माझं क्षेत्र निवडलं हे माझ्यावर क्षेत्र कोणी लादलं नाही, मी स्वतः तो क्षेत्र निवडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचं ब्रीद वाक्य आहे प्रथम राष्ट्र, सेकंड पार्टी आणि लास्ट मी. मी प्रथम राष्ट्र समोर ठेवतो, नंतर पार्टी असते आणि शेवटी मी स्वतःचा विचार करतो. राजकारणामध्ये बरेच चढउतार झाले, अनेक जण भारतीय जनता पार्टीमध्ये आले, भारतीय जनता पार्टीतून परत गेले, परंतु मी ज्या विचारानं काम करतो त्या विचार मी माझ्या मनाशी त्याची खुणगाठ बांधलेली आहे की त्या विचाराशी मी प्रामाणिक आहे. की जो आपण भारतीय जनता पार्टीनं मला संदेश दिलेला आहे, भारतीय जनता पार्टी अटल बिहारी वाजपेयीपासून श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्यायापासून आतापर्यंत आताचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्यापर्यंत जो विचार आहे प्रथम राष्ट्र, तो घेऊन मी चालतो. मग सत्तेच्या सरीपाटावर कोणी येतील जातील याच्या मला तेवढा काही फरक पडत नाही. मी ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये मुक्तेश्वर भाऊ धोंडगे आले, त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम केलं. त्यानंतर चिखलीकर साहेब आले, त्यांच्यासोबत प्रामाणिक काम केलं. आता पांडागळे साहेब असतील, धोंडगे बंधू असतील किंवा एकनाथदादा पवार असतील, अन्य जे जे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या ते जोपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ज्यावेळेस त्यांनी पक्षामध्ये होते आणि ज्या पक्ष सोडून गेले आणि तुम्ही त्याच ठिकाणी राहिले, परंतु कुठेतरी तुमचे संबंध आले एकत्र काम केल्यामुळं, ज्यावेळेस त्यांनी पक्ष सोडून गेला त्यावेळेस त्यांनी तुम्ही त्यांच्यासोबत राहावा असा कधी प्रस्ताव तुमच्याकडे आला का?
नाही, असं तर काही किंवा प्रश्न त्यांना माहीत आहे, त्यांनी अनेक वेळा मला आजमावलेलं आहे. त्यांनी जरी अनेक पक्षातून प्रवेश करून इकडे आले असतील, त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आले, त्यांना ते माहीत आहे की यन्नावार हा पक्षनिष्ठ कार्यकर्ता आहे, व्यक्तिनिष्ठ नाही. म्हणून त्यांनी मला केव्हा ऑफर सुद्धा आतापर्यंत कोणी द्यायचाही प्रयत्न केला नाही तर आणि देणारे नाहीत, कारण मी माझ्या पक्षनिष्ठेवर मी माझा दृढ विश्वास आहे आणि ते माझ्यासोबत काम करणार आहे. म्हणजे ज्या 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 वेळेस माझ्या पक्षामध्ये जे जे प्रवेश केले त्या त्यांना सुद्धा ते माहीत होतं की हे पक्षनिष्ठ आहे, व्यक्तिनिष्ठ नाही.
आपण कैलासवासी बाबूराव कांगणे यांच्यासोबत हे काम केलं, कारण त्यावेळेस भारतीय जनता पार्टी ही सत्तेमध्ये नव्हती, गोपीनाथराव मुंडे साहेबांचा तो काळ होता आणि विरोधी पक्षामध्ये काम करताना आता तुमची सत्ता आहे, तुम्ही आता भाजपमध्ये आहेत. पूर्वी जी भाजप होती आणि आताची भाजप आहे यामध्ये नेमका काय फरक वाटतो? विरोधी पक्षातली भाजप आणि सत्तेतली भाजप.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आदरणीय स्वर्गीय बाबुरावजी कांगणे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम केलं. त्यावेळेस बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते असायचे. कुठलं आंदोलन असेल, कुठली सभा असेल, कुठली बैठक असेल किंवा निवडणुकीची कॅम्पेन असेल, बोटावर मोजण्या इतकेच कार्यकर्ते राहत गेलेत आणि ते पूर्ण ताकदीनिशी ती भारत भारतीय जनता पार्टीची भूमिका जनतेसमोर, शासनासमोर ठेवत गेलेत. विरोधी पक्षात असताना तो संघर्षाचा काळ होता, परंतु दोन हजार चौदा नंतर भारतीय जनता पार्टी हा सत्तेमध्ये आला, देशातला सर्वात मोठा पक्ष बनला आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक जनकाली जनकल्याणकारी योजना असतील, विकासाची कामं असतील, हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत. निश्चित फरक बदलतो. त्यावेळेस प्रतिकूल परिस्थितीमध्ये आम्ही बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते होतो. आता अनुकूल परिस्थिती आहे, सत्ता आहे, सत्तेमध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा म्हणजे ओंडा ओंडा या ठिकाणी आलेला आहे. निश्चित जरी पक्षात जरी त्यांनी नव्याने प्रवेश केले असतील तर त्यांच्यासोबत काम करताना आम्हाला निश्चितच आनंद आहे. जुना नवा किंवा नवीन माला असा आम्ही कुठेही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही विचार करत नाही.
भाजप सत्तेमध्ये आल्याच्या नंतर अनेकांचा ओघ पक्षामध्ये येण्याचा झाला, अनेक पक्षातून लोक भाजपमध्ये आले, परंतु विरोधी पक्षामध्ये ज्यावेळेस भाजप होती त्यावेळेस गंगाप्रसाद यन्नावार होते आणि आता सत्तेमध्ये आहे. पक्ष भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये लोकांचं येण्याचं आवक वाढलं, पक्ष मोठा झाला, परंतु गंगाप्रसाद यन्नावार जे विरोधी पक्षात होते आज सत्तेत आहेत, यांच्यात नेमका काय फरक झाला? यांची परिस्थिती बदलली का?
आता परिस्थिती नाही बदलली, परिस्थिती या देशाची बदलली. मी मी आताच तुम्हाला सर्वप्रथम सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, लास्ट शेवटी मी, असा विचार करून तो काम करत असतो. मी स्वतःचा स्वार्थ ठेवून काम केलं. विरोधी पक्षात असताना जनतेच्या अडीअडचणीसाठी सदैव संघर्ष करणारा होतो, हमेशा लढत राहिलो. सत्ता आल्यानंतरही मी ज्या ज्या वेळेस प्रशासनाचं चुकत असेल, शासनाचं चुकत असेल ते परखडपणे मांडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता असतानाही काही गोष्टीसाठी मला आंदोलन करावं लागलं, मी निश्चितपणे केलेलं आहे. मग ते स्थानिक पातळीवर असेल की राज्य म्हणजे जिल्हा पातळीवर असेल, बिलकुल खऱ्याला खरं म्हणणार, खोट्याला खोटं म्हणणाऱ्यापैकी मी आहे.
पूर्वी जे तुमचे विरोधी पक्षामध्ये तुमचा पक्ष असताना ज्या आक्रमकपणे आक्रमकपणे जे आंदोलन होत ते आता सत्ते सत्तेमध्ये आले असताना कुठेतरी आंदोलन आता बोचट झाले असं वाटतं.
हा हा आता विरोधी पक्षात असताना माझी आक्रमक भूमी भूमिका असायची. सर्वसामान्य जनते जनतेच्या प्रश्नावर मी निर्भीडपणे भिडायचो. परंतु दोन हजार चौदा पासून आपण सत्तेमध्ये आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर काही गोष्टीला निर्बंध पडतो, परंतु माझ्या मनातला तो जुना कार्यकर्ता, आक्रमक कार्यकर्ता तो आजही दडलेलाच आहे. म्हणूनच मी एखाद्या वेळेस सत्तेमध्ये असतानाही एखादी जन सर्वसामान्य जनतेची अडचण असेल तर तेवढ्याच प्रखरपणे मी जनतेसमोर जातो किंवा प्रशासनासमोर जातो.
आपण आता सध्या जर महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं तर ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद खूप निर्माण झालेला आहे आणि पूर्वी जे तुमच्यासोबत विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दलमध्ये काम करणारे जे तरुण होते त्यावेळची जी आक्रमकता होती ती आता ह्या वादामुळे कुठेतरी थंडावली असं वाटतं.
आता सध्याच्या काळामध्ये प्रत्येक जातीचं पेव वाढलेलं आहे. प्रत्येकाला वाटतंय की आपण जातीपुरतं सीमित असावं, परंतु मी एका जातीपुरता विचार करणारा कार्यकर्ता नाही. मी सर्व जाती, धर्म, पंथ एकत्रित घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. निश्चितच आज काही जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये थोडं अंतर आलेलं आहे. जे माझ्यासोबत सक्रिय असणारे कार्यकर्ते आज जातीचे आंदोलन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ते कदाचित बाजूला असतील, परंतु त्या विचारांना बाजूला असले तरी ते मनानं माझ्यासोबत आहेत. केव्हाच आमच्यामध्ये मतभेद असतील, मनभेद केव्हा झालेले नाहीत. आम्ही मित्र म्हणून आहोत, मित्र म्हणून आहे. जेव्हापासून माझी राजकीय सामाजिक कारकीर्द सुरू झाली ते आतापर्यंत सगळ्या माझ्या सगळ्या समाजाचे आहेत, सर्व धर्माचे आहेत, सर्व पक्षातले आहेत, ते मित्रत्वाच्या ठिकाणी मित्रत्व असेल आणि राजकीय भूमिका किंवा सामाजिक भूमिका ठेवेल ती भूमिका निश्चित राहील.
स्थानिक स्वराज्य निवडणुकाची निवडणुकीची आता रणधुमाळी चालू झालेली आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण सुद्धा सुटलेलं आहे. या निवडणुकीमध्ये नेमकी भाजपची रणनीती काय असणार आहे?
कालच संभाजीनगर येथे झालेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आमचे नेते ashokraochavan साहेब आणि यांची यांच्यासोबत सर्व मराठवाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या. त्यांच्या जिल्हा आढावा बैठका सुद्धा झाल्या. सगळ्यांनी एक सांगितलं की भारतीय जनता पार्टीला आपल्याला एक संधी आहे की पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण ताकदीनिशी आपण उभा टाक टाकतोय. मग कार्यकर्त्यांच्या विचाराचा रेटा घेऊन फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही सर्व निवडणुका स्वबळावर निवड लढ लढवणार आहेत. मग त्याच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी कंधार म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक ही स्वबळावर आम्ही निश्चित लढू आणि ती लढवण्यासाठी पक्ष आम्हाला पूर्ण ताकदीनिशी पाठबळ देणार आहे.
आपण जर कंधारचं जर बघितलं, मताचं जर जुळवाजुळव जर केली तर या ठिकाणी मुस्लिम, दलित अशा पद्धतीचं मतदान जास्त आहे आणि भाजपची ज्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने ताकद आहे ती शहरामध्ये ताकद नाही. अशा याच्यामध्ये तुम्ही निवडणुकींना कशा पद्धतीने सामोरं जाल?
आता कंधार शहराची आपण सांगितल्याप्रमाणे सामाजिक रचना ही वेगवेगळ्या पद्धतीची आहे. मुस्लिम आणि दलित बांधवांची मतदारसंख्या जवळपास निम्म्याच्या जवळपास आहे. असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी ही विचाराने प्रेरित झालेली पार्टी आहे. इथं जाती धर्माचा कुठं विषय येत नाही. आणि अनेक आमचे अल्पसंख्याक आघाडीचे पदाधिकारी आहेत, आमचे एस सी मोर्चाचे पदाधिकारी आहेत, आमचे एस टी मोर्चाचे पदाधिकारी आहेत आणि आम्हाला कंधार शहरातल्या वीसही वार्डामध्ये दहा प्रभागामध्ये आम्ही विचाराचे उमेदवार, मी आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. दोन्ही जरी काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल ते सत्तेमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास वर्ष सत्तेमध्ये असणारे लोक आहेत. भारतीय जनता पार्टीचा मी माझा माझा जो चेहरा आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्याचा चेहरा म्हणून आहे, समोर आहे, प्रामाणिक म्हणून चेहरा आहे. अशा परिस्थितीमध्ये विचाराने काम करणारे, कंधार शहराच्या विकासासाठी काम करणारे असे विचाराने प्रेरित झालेले तरुण किंवा म्हणजे प्रमुख उमेदवार आहेत सगळ्या वीसच्या वीस वार्डामधून राहतील आणि भारतीय जनता अध्यक्षपदाची निवड ही भारतीय जनता पार्टी ही अध्यक्ष आणि वीस मिळून पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप ही महायुती, राज्यात जरी महायुती असली तरी नांदेड जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात आपल्या कंधार लोहा मतदारसंघामध्ये युती होईल असे तर चित्र सध्या दिसत नाही. त्यामुळे तुम्ही स्वबळावर निवडणुका लढवण्यासाठी तयार आहात का? आणि नगराध्यक्ष पदाचं नाव तुमचं समोर येत आहे.
आता महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये किंवा नांदेडमध्ये हा शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची युती होईल हे वरिष्ठ पातळीवरचं आहे. ज्यावेळेस मला पक्षाने आदेश दिला, पक्षाने सांगितलं की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण पूर्ण स्वबळावर आपले आपण प्रयत्न चालू करा आणि तशी तयारी ठेवा, त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणजे दृढ निश्चय राहील की भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी जे काही करता येईल ते आपण आम्ही ते आम्ही करत आहोत.
या ठिकाणी खूप मोठी टक्कर होणार आहे, कारण कंधार शहराचं जर राजकारण जर बघितलं तर चिखलीकर आणि नळगे वर्चस्व असंच राहिलं आहे. या दोघांच्या राजकारणामध्ये तुम्ही यशस्वी होताल असं तुम्हाला वाटतं?
मला एकशे दहा टक्के विश्वास आहे. या ठिकाणी आपण जसा उल्लेख केला की आदरणीय नळगे साहेब, आदरणीय चिखलीकर साहेब या दोघांनी गेले अनेक वर्ष या ठिकाणी सत्ता भोगलेली आहे. सत्तेच्या माध्यमातून जेवढा विकास व्हायला पाहिजे तो विकास न होता श्रेयवादाची लढाई या ठिकाणी झालेली आहे. हा श्रेयवादाच्या लढाईमध्ये कंधारचा जो विकास आहे, विकासाचा अनुशेष आहे तो पूर्ण निरंतर राहिलेला आहे. कंधार शहरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपण बघा, रस्ता, नाली, पाणी याच्या मूलभूत सुविधे सुद्धा सुविधेसाठी जनतेला झगडावं लागते, संघर्ष करावा लागते. मग आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना एकूण दोन एक दोन हजार सत्तेचाळीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण करत आहोत, आपण त्याच्याकडे वाटचाल करत आहोत. एकीकडे आपण भारतीय जनता पार्टी विकसनशील भारत, समृद्ध भारत असा आपण संकल्प घेऊन करत असताना कंधार शहरामध्ये आम्हाला मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागतं. ज्यांच्या घरामध्ये गेली पन्नास वर्ष झालं सत्ता आहे, जे सत्तेमध्ये वारंवार राहणारे माणसं आहेत, काँग्रेस असेल की राष्ट्रवादी असेल किंवा आधी सेनेमध्ये होते आता राष्ट्रवादीमध्ये आहेत, अशा लोकांकडे सत्ता होती. मग सत्तेसाठी कंधारसाठी काही करावं असं कोणाच्याच मनामध्ये नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, माझ्यासमोर एक विजन आहे, माझ्यासमोर एक कंधार शहरासाठीची एक ब्ल्यू प्रिंट आहे. माझी एक भावना आहे की कंधारसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी कंधार शहरातील सगळ्या तरुणांची साथ आहे, कारण कंधारवासियांनी सगळ्यांना आजमावलं. पन्नास पन्नास वर्ष झालं सत्तेमध्ये आहेत, एकाच घरात सगळी सत्ता आहे. या या सत्ताधीश घरातून त्या सत्ताधीश घरामध्ये, त्या सत्ताधीश घरामध्ये, या सत्ताधीश घरामध्ये ही सत्ता आलट पालट राहिली, परंतु कंधारच्या विकासासाठी कोणी प्रयत्न केला नाही. मी कंधार शहरासाठी, कंधारच्या विकासासाठी जे काही करता येईल त्याची ब्ल्यू प्रिंट किंवा ते विचार तरुण या नातानं, कारण विकसनशील आपण देश भारत म्हणतो तसं विकसनशील कंधार झालं पाहिजे, त्याचे विचार, त्याची थीम माझ्या डोक्यात आहे.
धन्यवाद पिंटू भाऊ, तुम्ही Hindvi Bana आलात, वेळ दिलात. यापुढे आपल्या अशा चर्चा होणारच आहेत. आज आपण येथेच थांबू आणि तुमच्या पुढील भावी राजकीय कारकिर्दीला आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.